श्री गुरुदेव दत्त आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण लहान वयामध्ये वृंदावन सोडून निघून गेले त्यानंतर वृंदावन जसे ओसाड झाले गोपिका श्रीकृष्णाच्या प्रेमिका कशा तडपडत होत्या त्याचबरोबर राधा मातेच्या विरहवेदनेबद्दल तर सगळेच बोलतात पण खूप कमी लोकांना माहीत आहे त्या लोकांचे दुःख ज्यांना सगळ्यात जास्त त्रास झाला श्रीकृष्णाच्या निघून जाण्यानंतर ज्यांनी सगळ्यात जास्त सहन केले ते श्रीकृष्णांचे माता पिता आज आपण पाहणार आहोत ज्यांनी छोट्या श्रीकृष्णांना सांभाळून मोठं केलं श्रीकृष्ण वृंदावन सोडून गेल्यानंतर माता यशोदा आणि नंदबाबाचे काय झाले ते आपण पाहूया ही गोष्ट त्यावेळची आहे ज्यावेळी महाभारतात होण्यापूर्वी श्रीकृष्णाच्या पाठवण्यामुळे उद्धव एकदा नंदबाबा आणि यशोदा मातेला भेटायला येतात त्याच काय झालं आहे हे विचारण्यासाठी ते वृंदावनला येतात उद्धव पोहोचला नंदबाबाच्या घरी उद्धव बाहेरून देता, आवाज देतात तेव्हा आतून एक खूप क्षीण आवाज येतो आणि एक खूप बारीक झालेला माणूस बाहेर येतो ज्यांचे डोळे खोल गेले होते ते म्हणतात मी नंद आहे सांगा काय काम आहे तेव्हा उद्धवने त्यांना स्वतःची ओळख सांगितली की मी श्रीकृष्णाचा मित्र आणि त्यांचा पत्र घेऊन आलो आहे तेव्हा नंदबाबांनी त्यांना आत बोलावले आणि म्हटले की तू बस तू खूप थकला असशील तुला भूक तर लागली असेल ना मी तुझ्यासाठी जेवण घेऊन येतो आणि जेव्हा उद्धव पाहतो की स्वयंपाकघरात आहे पण स्वयंपाकघरामध्ये जा जाळे लागले होते जसे काही जेव्हापासून श्रीकृष्ण तिथून गेले त्या स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवलं गेलो नाही नंदबाबा जेवण आणायला गेले होते त्यानंतर उद्धव आणि नंदबाबा एकमेकावर थोडा वेळ चर्चा करत त्यांना श्रीकृष्णाचे पत्र उद्धव देतात उद्धव नंदबाबाला समजावून सांगतात म्हणतात की बाबा तुम्ही खूप भाग्यशाली आहे की खुद परमती श्रीकृष्णाने तुमच्या घरी जन्म घेतला आहे पण ते कोणाचाही मुलगा नाही ते देव आहे ती त्यांची तिला होती की त्यांनी तुमच्या घरी जन्म घेतला त्यामुळे तुम्ही आता दुःख करणं सोडून द्या तेव्हा नंदबाबा म्हणाले मी तर तुला श्रीकृष्णाचा मित्र समजून एक समजदार व्यक्ती समजलो होतो तो म्हणतो की श्रीकृष्ण कोणाचाही मुलगा नाही आणि दुसरी गोष्ट ज्यांच्या मुलाने आई वडिलांना त्यागलं आहे तो कसा भाग्यशाली असेल तो म्हणतो की ते देव आहे चल एक वेळ मानले ते देव आहे पण त्याने माझं दुःख कसं कमी होईल मला तर वाटत होतं की जे जे आहे ते आतापर्यंत देवाच्या भरोशावरच चालतं होतं ईश्वर कधी न कधी प्रत्येकाचे दुःख संपवतोच आज कळतं की तो देवच आम्हाला सोडून निघून गेला देव आमचं घर सोडून गेले इतके दिवस त्या देवाच्या आधारानेच तर जगत होतो आता तर जिवंत राहण्याची सुद्धा इच्छा नाही तेवढ्यात यशोदा माता बाहेर येते आणि पाहते की नंदबाबा कोणाबरोबर तरी बोलत आहेत अचानक उद्धवला पाहून त्यांना वाटते की त्यांचा कनैयाच परत आला आहे आणि यशोदा माता काना हाक मारून उद्धवकडे पळत जाते तेव्हा नंदबाबा म्हणतात का हा काना नाही त्याचा मित्र आहे त्यानंतर उद्धव यशोदा मातेला सांगतात की श्रीकृष्णाला तुमची खूप आठवण येते आहे आपल्या मुलाचे हे दुःख एकूण यशोदा माता बेशुद्ध होते नंदबाबा यशोदा मातेला आतमध्ये नेऊन झोपवतात आणि उद्धवला म्हणतात की यशोदा माता तेवढाच वेळ आराम करते जोपर्यंत बेशुद्ध असते नाहीतर पूर्ण वृंदावन मध्ये फिरत राहते झाडांना गोवर्धन पर्वताला विचारते तुम्ही माझ्या कानाला पाहिले आहे का तुमच्यावर तर त्याचे खूप प्रेम आहे त्याला सांगा त्याची आई त्याची खूप आठवण काढते आता परत ये घरोघरी जाऊन गोपिकांना विचारते तुम्ही माझ्या कानाला आतमध्ये लपवून ठेवला आहे ना माझा काना मला परत द्या मी तुम्हाला वचन देते की तो कधी कोणाची मटकी फोडणार नाही कोणाच्याही घरी चोरी करणार नाही मी त्याला बांधून ठेवेन पण मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही पण मला माहीत आहे की तुम्ही त्याला लपवलं आहे मला माझा काना परत करा उद्धवजवळ माता यशोदा आणि नंदबाबाच्या या दुखावर काहीही उत्तर नव्हतं आणि उद्धव परत श्रीकृष्णाजवळ जातात आणि भगवान श्रीकृष्णांना अरडून सांगतो की नंदबाबा आणि यशोदा माता तुमच्यावर एवढं प्रेम करतात की तुम्ही त्यांच्याजवळ परत का जात नाही हे प्रभू तुम्ही त्यांच्यासाठी काही का करत नाही तेव्हा श्रीकृष्ण त्यांची अडचण सांगतात की जरा संद सारखा सारखा ये येथे आक्रमण करत आहे त्याला थोडं जरी कळालं की माझे प्रिय लोक वृंदावनमध्ये राहतात तर तिथल्या लोकांना तो सारखा सारखा त्रास दे आणि दुसरी गोष्ट तुला काय वाटतं की मला माझ्या मातेची काळजी नाही जेव्हा ती पूर्ण दिवस वृंदावनमध्ये इकडून तिकडे भटकत राहते आणि फिरत फिरत पूर्णपणे थकून जाते आणि बेशुद्ध होते तेव्हा यशोदा मातेला सुरक्षित घरापर्यंत कोण सोडवून येतं आणखी एक गोष्ट आहे जी यशोदा मातेची प्रेम दर्शवते एकदा एक व्यक्ती वृंदावनमध्ये येते आणि एक, एक गोपिकेला विचारते मला नंद बाबा आणि यशोदा मातेच्या घरी जायचं आहे तुम्ही मला रस्ता सांगता का तेव्हा त्या गोपिकेने सांगितले की ह्या ज्या दोन नद्या आहेत एक काळ्या रंगाची आणि एक पांढऱ्या रंगाची जसे जसे ना तुम्ही या काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या नदीच्या मागे, मागे चालत जातात तुम्हाला नंदबाबा आणि यशोदा मातेचे घर सापडे या नद्या त्याच घरातून निघतात त्या व्यक्तीला आधी थोडे आश्चर्य वाटले की एक काळ्या रंगाची नदी आणि एक पांढऱ्या रंगाची नदी आणि त्या कोण्यात कोणत्या तरी घरातून निघतात पण त्याने जास्त लक्ष दिलं नाही तो त्या नद्यांच्या मागेमागे चालत राहिला आणि त्याला आश्चर्य तेव्हा वाटले जेव्हा त्या नद्या तिथून निघत होत्या दें, त्या नद्याच्या ओगम यशोदा माता होती पहिली नदी दुधाची नदी होती आणि दुसरी नदी यशोदा मातेचे काजळ होतं जे दररोज त्याच्या डोळ्यातून श्रीकृष्णाच्या प्रेमामुळे अश्रूंच्या वाटे बाहेर येत होतं काही ठिकाणी असं म्हटलं आहे की ती व्यक्ती दुसरी कोणी नाही तर उद्धव होती अशा प्रकारे उद्धव श्रीकृष्णाच्या घराचा पत्ता मिळवतात ते कधीही असल तरीही हे कहाणी सिद्ध करते की यशोदा मातेचे किती प्रेम होते त्याच्या कानावर असं नव्हतं की श्रीकृष्णांना नंदबाबा आणि यशोदा मातेची काही काळजी नव्हती पण श्रीकृष्णावरती असलेले प्रेम नंदबाबा आणि यशोदा मातेची साधना होती की साधना अशी परम साधना आहे की लाखो तपस्वींना लाखो वर्ष साधना केल्यानंतर सुद्धा मिळत नाही इतके वर्षही साधना विरह वेदना सहन केल्यामुळे ते श्रीकृष्णाला प्राप्त करतात